मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इलायची म्हणजेच कार्डमम एक्सपोर्ट करण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसिजर. सर्वप्रथम पॅकिंग मटेरियल चांगल्या क्वालिटीचा निवडणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण डायरेक्टली फार्ममधनं चांगल्या दर्जाची विलायची हार्वेस्ट करून घेतो, ज्यामध्ये भारतामध्ये केरळमध्ये मोठ्या प्रमाणात इलायची आढळते. त्यानंतर त्याचं व्यवस्थित पद्धतीनं मशीनमध्ये प्रोसेस करून आपण त्यामधला मॉइश्चर काढतो, जेणेकरून आपल्याला पुढे चांगल्या दर्जाची इलायची मिळाली पाहिजे. त्यानंतर बारी येते सॉर्टिंग आणि ग्रेडिंग करण्याची. हाताने आपण पूर्णपणे त्याचं व्यवस्थित पद्धतीनं सॉर्टिंग आणि ग्रेडिंग केलं जातं आणि एकदा का ग्रेडिंग झालं की मग त्याची दर्जेदार क्वालिटीची विलायची आपल्याला बघायला मिळते. विलायची एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र जर म्हणला तर I C certificate, तुम्हाला स्पाइस बोर्डचा सर्टिफिकेट, त्याचबरोबर बिल ऑफ लेडिंग आणि तुम्हाला फसाय सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर बारी येते त्याची पॅकेजिंगची. ही पॅकेजिंग आपण बायरच्या रिक्वायरमेंट अनुसार करतो, ज्यामध्ये एक किलोच्या पॅकेजिंगपासून ते पाच किलो आपण पॅकिंग करतो. मग बारी येते तुमच्या कंटेनरला क्लोज करण्याची. आता तुमचा कंटेनर आहे विदेशात जाण्यासाठी तयार. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्टच्या नवनवीन रील बघण्यासाठी आत्ताच मला फॉलो करा आणि ही रील तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे.